शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आज आपण आपल्या नर्सरीमध्ये चंदनाचं सफेद चंदनाच्या रोपांचं लोडिंग करतोय. आता हे आपला प्लॉट आहे सफेद चंदनाचा. आता मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सफेद चंदन म्हणजे आपलं रेग्युलर देशी चंदन, पांढऱ्या कलरचं सुवासिक चंदन जे असतं ते. आता ह्याची लागवड म्हटलं तर आपल्याला 2017ला परमिशन मिळालेली आहे आणि आपण ह्याची लागवड लिगली करू शकतोय, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची परवानगीची गरज नाही आहे. आणि लावल्यानंतर आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये कटिंगला येते. लावत असताना 10 बाय 10, 12 बाय 12वर लावायचं आहे. मध्ये 5 ते 6 फुटावर आपल्याला होस्ट प्लांट लावायचा आहे आणि लावल्यानंतर आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये हे कटिंगला येणार असं हे चंदन आहे. त्याचबरोबर आपल्याकडे रक्ती चंदनसुद्धा असते मित्रांनो, बघू शकतो इकडे आता 2 वर्षाचं रक्ती चंदनसुद्धा आहे, 3 वर्षाचं सुद्धा असते. सफेद चंदनामध्ये 1 आणि 2 वर्षाची झाडं असतात. असे आपल्याकडं सर्व प्रकारची वनशेतीसाठी लागणारी चंदन असेल, मोहगणी, आगारवूड किंवा इतर सागवान वगैरे ते सुद्धा आहे. अशी सर्व प्रकारची झाडं मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते. आता बघू शकतो ही बेळगावसाठी गाडी आपली चालू आहे भरायची. आता दररोज आपल्या 20 ते 25 गाड्या लोडिंग असतात. सीझन चालू आहे. आज दिनांक 4 जून 2025 रोजी हे आपलं असं लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल किंवा वन शेतीमध्ये इंटरेस्टेड असाल, जमीन पडीक आहे किंवा नापीक आहे किंवा आपल्याला वेळ नाही आहे तर वन शेतीकडे आपण वळू शकतो आहे. थोडंफार वेळ देणार असेल तर फळझाडांसुद्धा आपल्याकडे आहेत, फळबाग लागवडसुद्धा करू शकताय. तर मित्रांनो, कोणत्याही तुम्हाला सल्ला मार्गदर्शनची आवश्यकता असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपली नर्सरी 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी आहे. 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची झाडं आपल्याकडे मिळतात, खात्रीशीर मिळतात. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल मिळतं आहे. आता वनशेतीसाठी पण काही सामाजिक वनीकरणाच्या स्कीम असतात, त्यासाठी आपलं बिल चालतं मित्रांनो. तर जास्त आपला वेळ न घेता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कोणत्याही प्रकारच्या नियोजनासाठी आपण कॉल करू शकताय, नर्सरीवर येऊ शकता. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केलं तर रोपं घरपोच येतात मित्रांनो. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.